लाल किल्ला परिसरात झालेल्या स्फोटानंतर संपूर्ण देश हादरलाय. राजधानीसारख्या संवेदनशील भागात झालेल्या या घटनेनं राष्ट्रीय सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं टाकलंय आणि आता या स्फोटाचे धागेदोरे थेट महाराष्ट्रापर्यंत पोहोचल्यानं राज्यातही खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास पुढे जात असताना महाराष्ट्र ATSला काही महत्त्वाची माहिती मिळाली आहे आणि याच माहितीच्या आधारे ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा परिसरात मोठी छापेमारी करण्यात आली. मुंब्र्यातील कौसा विभागातील एका शिक्षकाच्या घरावर हा छापा टाकण्यात आलाय. या कारवाई दरम्यान 2 जणांना ताब्यात घेतलं गेलंय आणि 4 घरांवर एकाच वेळी झडती घेण्यात आली आहे. सध्या या दोघांची चौकशी सुरू असून काही धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता सूत्रांकडून व्यक्त केली जाते. ATSच्या तपासानंतर ज्या व्यक्तीचं नाव सर्वाधिक चर्चेत आलं तो म्हणजे इब्राहिम अबिदी. हा इब्राहिम अबिदी मुंब्रा कौसा भागात भाड्यानं राहत होता. माहितीप्रमाणे तो दर रविवारी कुर्ल्यातील एका मशिदीत उर्दू शिकण्यासाठी जात असे. मात्र तपासात हेही समोर आलंय की कुर्ल्यात त्याची दुसरी पत्नी राहत होती आणि तिच्या घरावरही ATSनं छापा टाकलाय. ATSला असा संशय आहे की इब्राहिम अबिदी हा काही तरुणांना दहशतवादी कृत्यांसाठी प्रवृत्त करत होता आणि अल कायदाशी संबंधित विचारांचे प्रचार प्रसार करत होता. छापेमारी दरम्यान ATSनं लॅपटॉप, मोबाईल फोन आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त केली असून आता या सर्व उपकरणांचा फॉरेन्सिक तपास केला जाणार आहे.